बोर व्याघ्र प्रकल्पामुळे पर्यटकांना एक चांगली पर्यटनाची संधी मिळेल. जैवविविधतेचे रक्षण होण्यासोबतच व्यवसायाला चालना मिळेल. तसेच स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी केले. बोर व्याघ्र प्रकल्पाच्या रहाटी व ढगा सफारी गेटचे उद्घाटन आज पालकमंत्र्याच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला खासदार अमर काळे, आमदार सुमित वानखेडे, प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव श्रीनिवास रेड्डी, उपवनसंरक्षक हरवीर सिंग, पेंच व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक अक्षय गजभिये, बोर व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक मंगेश ठेंगडी, बफर क्षेत्राचे सहाय्यक वनसंरक्षक दत्तात्रय लोंढे, संजय गाते, सुधीर दिवे आदी उपस्थित होते. बोर व्याघ्र प्रकल्पासाठी नवरगाव या गावाचे ज्या पद्धतीने पुनर्वसन करण्यात आले होते, त्याच पद्धतीने बफर क्षेत्रात येणाऱ्या मेट हिरजी, उमरविहिरी, येणी दोडका, मरकसूर व गरमसूर गावाचे पुनर्वसन करण्यात येईल. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गावाच्या पुनर्वसनाच्या मंजुरीसह 100 कोटी रुपये पुनर्वसनासाठी मंजूर केले आहे. या गावांमध्ये चांगल्या सुविधा निर्माण करून देण्यासोबतच येथील नागरिकांना प्रकल्पामध्ये उद्योगाच्या संधी उपलब्ध करून देण्यात येईल, असे पुढे बोलताना पालकमंत्री डॉ. पंकज भोयर म्हणाले. पर्यटनाच्या दृष्टीने वर्धेकरांसाठी एक चांगली सुरुवात असून यामुळे पर्यटनाला चालना मिळेल. बोर व्याघ्र प्रकल्पासोबतच कौंडण्यपूर, सेवाग्राम यांसारख्या पर्यटन क्षेत्राचा सुद्धा विकास करण्यासाठी राज्य शासनाने प्रयत्न करावेत. व्याघ्र प्रकल्पाच्या आजूबाजूच्या परिसरातील शेतजमिनी वन्य प्राण्यांमुळे पडीत राहण्याचे प्रमाण वाढत आहे. यासाठी वनविभागाने नियोजन करण्याची गरज असल्याचे खासदार अमर काळे म्हणाले. बोर व्याघ्र प्रकल्पामुळे पर्यटनाला चालना मिळणार असून नागरिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे. वनविभागाने पर्यावरणाचे रक्षण करताना नागरिकांचे रक्षण करणे तेवढेच गरजेचे आहे. यासाठी पशुपालकांच्या चराईचा व पाण्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी वनविभागाने नियोजन करावे, असे आमदार सुमित वानखेडे म्हणाले. बोर अभयारण्याच्या कोर क्षेत्रामध्ये पूर्वी बोर व अडेगाव हे दोन गेट होते. आता बफर झोन झाल्यामुळे रहाटी व ढगा हे गेट सुरू करण्यात आले आहे. यामुळे आता पर्यटकांना पर्यटनाची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. सोबतच स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे. वाढीव बफर क्षेत्रातील पुनर्वसित करण्यात येणाऱ्या पाच गावाचा विकास करण्यासाठी नियोजन करण्यात येत असल्याचे श्रीनिवास रेड्डी म्हणाले. सुरुवातीला पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांच्या हस्ते ढगा येथील व त्यानंतर रहाटी येथील सफारी गेटचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. तसेच यावेळी त्यांनी अभयारण्याच्या सफारीचा सुद्धा आनंद घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वनपरिक्षेत्र अधिकारी रुपेश खेडकर यांनी केले. कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी विश्वास सिरसाट, बोर व्याघ्र प्रकल्पातील सर्व वनपरिक्षेत्र अधिकारी, मानद वन्यजीव रक्षक संजय इंगळे, पीपल्स फॉर ॲनिमलचे आशिष गोस्वामी, वन्यजीव प्रेमी, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।